माणसाच्या पोटातून निघाला 2.5 किलोचा डंबेल, हे पोटात कसं गेलं? रुग्णाचे उत्तर. सोशल मीडियावर क्षणाला पोस्ट पडत असतात. त्यातील काहीच पोस्ट हे नेटकऱ्यांचे लक्ष वेधण्यात यशस्वी होतात. सध्या सोशल मीडियावर अशीच एक पोस्ट नेटकऱ्यांचं चर्चेचा विषय बनली आहे. ही पोस्ट एका व्यक्तीने केली असून त्याने तथा एक्स रे रिपोर्टचा आहे. हा फोटो पाहून नेटकरी काय, जेव्हा डॉक्टरांनी पाहिलं तेव्हा त्यांनाही धक्का बसला. ही बातमी वाचून तुमचंही डोकं चक्रावून जाईल. काय आहे नेमकं प्रकरण? एका व्यक्तीने रेडिटवर दोन फोटोंसह एक पोस्ट शेअर करत नेटकऱ्यांची आपली व्यथा मांडली आहे. त्याने या पोस्टमध्ये सांगितलंय की हे दोन्ही फोटो त्याच्या स्थानिक डॉक्टरांनी शेअर केले आहेत, पण या फोटोंमध्ये जे दिसत आहे ते खूपच धक्कादायक होतं. हे फोटो एका व्यक्तीचा एक्स रे होता, ज्यामध्ये त्याच्या शरीरात एक मोठा डंबेल तुम्हाला पाहायला मिळतील. त्या माणसाच्या शरीरावर डंबेलसारखी वस्तू असल्याचे पाहून डॉक्टरही चक्रावले. या व्यक्तीचे ऑपरेशन करण्यात आले. त्यानंतर त्याच्या शरीरातून जे बाहेर पडलं ते खरोखरच धक्कादायक होतं. माणसाच्या शरीरातून चक्क 2.5 किलो वजनाचा डंबेल डॉक्टरांनी पोटातून बाहेर काढले. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टरांनी त्या रुग्णाला विचारलं की इतका मोठा डंबेल पोटात गेला कसा? विचारल्यास त्याने उत्तर देण्यात नकार दिला आहे. तो म्हणाला की मला पण हे माहीत नाही. हे ऐकून मला पण आश्चर्याचा धक्का बसला. Peoples Times news, Malkapur.